मी जॉन परेरा, निर्भय जनसंस्थेचा कार्यकारी सदस्य. माझ्यासोबत निर्भयचे अध्यक्ष शांतियोग डाबरे, पायस मच्चाडो, फेलिक्स ब्रास, त्यानंतर आमचे प्रकाश डिकुन्हा आणि जेकब आणि आमच्या ह्या सिस्टर्स न्यूमन पुस्कानो, अशी सगळे आम्ही निर्भयचे कार्यकर्ते आज 187वा निर्भय कॅन्सर चिकित्सा शिबिराचे आज आयोजन करत आहोत. निर्भयने आतापर्यंत 186 कॅम्प केलेले आहेत. हा 187वा कॅम्प आहे. याच्यामागे उद्देश हाच आहे की मानवी शरीरामध्ये कॅन्सरचे सेल, पेशी असतात आणि कॅन्सर हळूहळू तो बळावत जातो, परंतु तो आपल्याला समजत नाही. कॅन्सर असं आपल्या शरीरामध्ये असं असताना आपण सर्वसामान्य माणसासारखं जीवन जगत असतो, निरोगी माणूस असो त्या पद्धतीने. अशा वेळेला मग करायचं काय? तर म्हणून ही एक अशी प्री डिटेक्ट कॅम्प आपण आयोजन करत असतो. आणि याच्यातून जर ह्या कॅम्पमध्ये फक्त सस्पेक्टेड म्हणजे संशयित शोधले जातात आणि पुढच्या टेस्ट करण्यासाठी त्यांना पाठवलं जातात. तर एखादा तसा पेशंट आढळला तर की कॅम्पमध्ये असं नाही आहे की इथे कॅन्सर डिटेक्ट होतो, समजतो. कॅन्सर डिटेक्ट होण्यासाठी, समजण्यासाठी बायोप्सी ही शेवटची टेस्ट असते. तर ती टेस्ट नंतर त्यांना त्याच्यामध्ये काही सिमटम्स आढळले, लक्षणं आढळली तर ती त्यासाठी त्यांना पाठवलं जात असतं. याच्यात अशी दुसरी एक परिस्थिती असते की सुरुवातीला जर आपल्याला कॅन्सर आपल्या शरीरामध्ये असेल तर हे उपचार आपल्याला करणं सोपं पडत असतं. माणसाचं आयुष्य आपण वाढू शकतो. जर ही स्टेज सेकंड स्टेजला गेली तरी माणसाला कळत नाही. तिसऱ्या स्टेजला जर आपण गेलो, आजार आपला वाढला, तेव्हा मग माणूस काय करतो? जातो डॉक्टरकडे, फेऱ्या घालतो, सगळा चौकशी करतो आणि मग शेवटी कळतं की याला कॅन्सर झालेला आहे. तोपर्यंत वेळ निघून गेली असते. ती वेळ आपल्यामध्ये निघून जाऊ नये एवढ्यासाठीच अगोदर आपण प्री डिटेक्ट कॅम्प आपण घेत असतो. हाच खरा आमचा निर्भयचा हेतू आहे. हा 187वा कॅम्प आहे. आज विशेष महत्त्वाचं म्हणजे योगायोगाने आपल्या वेस्टर्न कॅथलिक कोऑपरेटिव्ह बँकेने कॅन्सरसाठी एक वेगळी मेडिक्लेम आणलेली आहे. आजच्या या आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी सर्व बँकेच्या सभासदांना विनंती करतो की या सुवर्ण संधीचा आपण फायदा घ्यावा. ही या ठिकाणी मागे त्याची जाहिरात आहे. सभासदांना ही आहे फक्त. तर त्यांनी सभासदांनी याचे सुवर्ण संधीचा फायदा घ्यावा आणि आपले मेडिक्लेम करून घ्यावा कॅन्सरविषयी. म्हणजे अशा प्रकारचे जर काही आजार शरीरामध्ये जर आपल्या निर्माण जर झाला तर आपण त्याला चांगल्या पद्धतीने आपण तोंड देऊ शकतो किंवा आपण निरोगी आयुष्य जीवन जगू शकतो.